अग्निशस्त्रासह तलवारी बाळगणाऱ्या दोघांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. उमरखेड येथे वेगवेगळ्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा पथकाने ही कारवाई केली. विजय गणेश भीमेवाड राहणार शिवाजी वाड उमरखेड, सोएब उर्फ शेख इब्राहिम शेख रहीम अशी अटकेतील दोन आरोपींची नावे आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी व पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदा करणाऱ्या, अवैध शस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींना त्वरित ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करण्यासाठी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने 5 एप्रिल रोजी उमरखेड पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी शंकर पांचाळ व एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात दोन पथके तयार करण्यात आली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे व त्यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की चुरमुरा परिसरात एक युवक त्यांच्या कमरेला गावठी बनावटी पिस्टल व त्यामध्ये एक जिवंत काडतूस बाळगून आहे. या माहितीवरून पोलिसांनी शितापीने ताब्यात घेतले. तसेच त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी बनावटीचा देशी कट्टा व 6 जिवंत काडतूस आढळून आले. यावेळी पोलिसांनी 15,000चा मुद्देमाल जप्त करीत आरोपीला अटक केली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सोएब उर्फ शेख इब्राहिम शेख रहीम याच्या घराची झडती घेतली तेव्हा त्याच्या घरातून 2 तलवारी जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी उमरखेड पोलिसांनी भारतीय हत्यार कायद्यान्वये दोन्ही आरोपींवर गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पांडुरंग शिंदे, शरद लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक सागर इंगळे, संतोष भरंगे, तेजाब रणखांब, सुभाष सातेर, जोश राठोड, कुणाल मुंडोकार, सुनील बंडागळे, राजेश जाधव आदींनी केली.